बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत. मुंबईत महत्त्वाच्या कार्यक्रमांना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची उपस्थिती असेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबई दौऱ्यावर आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघतो की आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि या ठिकाणी आपण बघतो केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईच्या महत्त्वाच्या कार्यक्रमांना उपस्थिती लावणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे दुपारी 2:30 वाजता मुंबई विमानतळावर दाखल होतील. त्यानंतर ते 2:40 अंधेरीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि त्यानंतर आपण म्हणजे 4च्या सुमारास त्यांचा कालाघोडा येथे कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि 4:30 वाजता यशवंतराव चव्हाण विद्यापीठ या ठिकाणी कार्यक्रम आहे, या ठिकाणी ते उपस्थित आहेत. या सर्व कार्यक्रमांना अमित शाह हे उपस्थित राहणार आणि त्यानंतर ते दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. पण आपण या ठिकाणी बघितलं तर या कार्यक्रमांमधून अमित शाह आपण बघितलं तर हिंदी भाषेबद्दल काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे, कारण की हिंदी भाषेवरून मनसेही आक्रमक झालेली आहे. Raj Thackeray आपण बघितलं तर विरोध करत आहेत, त्यावरती अमित शाह काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसंच आपण बघितलं दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, तर त्यावरती केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, Sharad Pawar, Uddhav Thackeray तसंच आपण बघितलं तर Congress वरती काय टीका करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित
तसंच आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि अमित शाह येण्याने सर्व कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण होते आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे मार्गदर्शन करतील आणि काय आपण बघितलं तर या ठिकाणी अमित शाह कानमंत्र देतील हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या या मुंबई दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.